नमस्कार. रमण रणदिवे आपल्या या सुंदरशा कवितेतून सांगतायत, केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये, आपुलकीच्या नात्यामधून बंध जपावा घरामध्ये. येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात वाणी गोड हवी, जाणाऱ्याला मनात फिरुनी येण्याची ती ओढ हवी. ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा वाहावा घरामध्ये, आपुलकीच्या बंधामधून स्नेह जपावा घरामध्ये. भांड्याला भांडे लागताच रागाला प्रतिसाद नको, परस्परांना समजून घ्यावे, उगाच तंटा वाद नको. रुसवे फुगवे नको फुकाचे, रुसवे फुगवे नको फुकाचे, मोद राहावा घरामध्ये. नित्य काळजी खुशाल घ्यावी वय झालेल्या पानांची, ज्याची त्याला जागा द्यावी, अगदी ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची. एकमताने निर्णय घ्यावा, नको दुरावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा घरामध्ये, स्नेह जपावा घरामध्ये. लळा जिव्हाळा, लळा जिव्हाळा आत रुसवा नको उमाळा वरकरणी, नको घराला गर्वधनाचा, लीन राहावे प्रभुचरणी. दिवस रात्र परमेशाचा वास असावा घरामध्ये, आपुलकीच्या बंधामधून स्नेह जपावा घरामध्ये.